अभिजित गुरम सन्मानिय पुण्याच्या शिबिरामध्ये तो, तो आदेश झाला त्याच्या पूर्ततेसाठी आजची आपली बैठक आहे विधानसभेची निवडणूक उमटण्यावर पोहचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे तो निर्धार आपण कसा पार पडावा परत महाराष्ट्रात बहुमता सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याच मार्गदर्शन त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात आपल्या गावात तालुक्यात शहरात जे काम करतात ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जाग करण आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या महायुतीच्या उमेदवारा मतदान करायला प्रवृत्त करण्यात सुरुवातीला या ठिकाणी प्रस्ताव मांडले त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्री आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले हॅट्रिक पूर्ण केले आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं अभिनंदन प्रस्ताव पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला जास्त वेळ घेणार नाही पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात या देशच देश कुठे होता आणि कुठे आणला देशात त्यांनी वीज वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव आपण अमर करत त्या सर्व योजना सर्व कार्यकर्त्यांना न्याय भाषण केलेल्या सगळ्यांना आज ते सा, प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे तीन इंचार गेल्या दहा वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा प्रमोद झालं असतं तर आता सगळे प्रस्ताव हजारोने प्रस्ताव नेला लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे त्याच्यामध्ये ऐंशी कोटी गरीबांना धान्य कोरोना काळामध्ये मागणी पंतप्रधानांनी सुरू केली आतापर्यंत कुठल्या पंतप्रधानांनी धाडस केलं नाही ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं आजही देताय तुमच्या पाच वर्षही दिला आता तरी जाहीर केलं पाच वर्ष पुढच्या देणार हे तुम्ही लोकांना सांगायला म्हणजे तुम्ही धान्य घेताय ना हे मोदी देत आहेत आमचा पक्षाचे प्रमुख आहेत भाजप देत हे सांगणं आवश्यक आहे आता सांगून आता किती सुस्तीला प्रश्न आहे आपण समाजसेवक आहोत आपण कोणी साहेब नाही त्यामुळे मी अमुक काय मी अमुक होतो नाही मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे तरी समाजसेवक आहे कोणी हिडेवर वाचला नसेल वाचा समाजसेवक कशाला म्हणतात त्याने दिले समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितला आहे आजकालचे सोशल वर्कर आला हो साहेब आमचे काम करा, करा। गाडी खर्च देशी अमुक देशी याला सोशल वर्कर म्हणतात आणि स्वतःचे किशात ते पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे देणं काम करून देणं त्याच समाधान करणं समाजसेवक आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे अकरावर्ष वर्ष आहे कॅबिनेटला असताना मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले असून आणि दुसऱ्याची कॅबिनेट होती अकरा वाजता सकाळी चारचा फ्लाइट होतो त्यांचं तिथून सहाचा जवळपास सा, येणार होतो मी असं ग्रह केला की आता काय होत नाही तरी पण चार राहिलो आणि बघा आपण देर फटका मारू पावणे अकरा ला तिथे आलो मोदी सर खुर्चीवर बसले ते आमच्या सगळ्यांची वाट पाहत बघा सकाळी एवढं येऊन बोलले नाही कॅन्सल करूया आपला एखादा नेता आपल्यापैकी असतात हे झाले आज नाही वागणूक आपलं बोलणं सांगणं समाजाच आहे आपल्या सोबती आहे कार्यकर्ते त्यांच्यासाठी आहे आत्मपरिषण व्हायला पाहिजे आत्मपरिषण कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे व्हा आपण लहान निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कशी विनम्र होतो हा फरक फारच अनुभव मी आजकाल नाही आमच्या विभागाचे प्रभू माझ्या बीजेपीचे शिवसेने चेंबूर त्यांनी अनेक मुलावर सांगितली जेव्हा युती झाली तेव्हा युती झाली तर मी बरोबर असायचो आणि तुला गाडी एक गाणं एका शहरातून तो तर कोंडे पण नारायण शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची उघडी कर तुम्हाला सगळ्यांना सांगतोय उघडी ठेवत लोकांनी पाहिले तुमच्याकडे हात करा त्याने हात न हात काय जात नाही म्हणे आपले पैसे जात नाही यातच माणूस की म्हणतात आणि ते किती करतात साधा सरपंच झाला ना काल बंद होऊन झोपडी असतील बंद होत वाघ मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो आम्ही एकदूण सात जण गेलो आणि या त्यांच्या कॅबिन गे मध्ये गेलो मोदींनी पहिले आपलं काही सांगत नाही गेले माझ्या नातू छोटा आठ वर्षात त्याला जवळ जवळले बरीच काय त्याच्याशी बोलले वितेश जी बोलले प्रत्येकाने विचार घूस केली आपण आपल्या कार्यकर्त्याची किती जराची करतो असायचं रे तुझे घरचे कसे आहे बरं आहे किती विचारतो हा तर निवडणुका आली उमेदवारी आपली मिळते असं कळलं तर न बघायचं बनवा हा आपला भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा सांगत्री बिपले अन्य पक्षपेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे हा वेगळेपणा विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावं भाजप असा आहे भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत आत्महत्या महिलांसाठी किती योजना आणल्या गॅस किती योजना आणल्या आहेत महिला सक्षमीकरण महिलांचं सबलीकरण कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं शेतकऱ्यांचं सोडलं उद्योजकांनी सोडलं बेपाऱ्यांचं सोडलं शिक्षण देणाऱ्यांचं सगळ्या क्षेत्रात त्यांनी काल योजना आणल्या आता काम आहे जर कोणी पराव होत असेल तर तो, तो आपल्याच काम त्या योजना लोकांपर्यंत गेला नाही म्हणून गेल्या असतात लोक मध्ये दिलास असं समज प्रत्येकाने आत्मपरचित करा साईक श वागतात आधी कसे वागतो काय कठीण आहे आपल्याला हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय राजेंद्रांच्या साऊतांनी त्या भाषेत मागितले ठेवण मिळाले पाहिजे आमचा प्रस्ताव बरोबर की नाही मला मग तुम्हाला सर्वांना सांगायच मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्या पुस्तिका अनेक काय पण तर माझ्याजवळ मी छापल त्या घेऊ लोकांच भूत पन्नास प्रमुख हे किती सिस्टम बीजेपीने दिलं पक्षाने पण त्याची अंमलबजावणी झाली तर काही कठीण नाही कठीण प्रत्येक माझ्या निवडणूक अनुभव घेऊ हो। तरीही मी तुम्हाला सांगतो माझ्या निवडणुकी मला एकतर माननीय मोदी साहेब नट्याजी अमित शाह यांनी तिकीट मैं तो सामा एवढी वर्ष निवडणूक लड़ो सर मुझे नहीं चाहिए ना राज्य सभा चाहिए ना लोकसभा नहीं के हम आपको छोड़ेंगे मेरा सर ऐसा नहीं मेरे को बिजनेस वो मुझे मालूम है आपको छोड़ेंगे नहीं ठीक है मिकटी मैं नहीं लड़ लो तुम्हें लड़ ला पण मी निहाळलं प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो पाहत होतो काय करतोय कसा बोलतोय कसा चालतोय त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मत मिळणार आहे मी कॅल्क्युलेट करणार उमेदवार उठतो आणि माणूस कोणी सांगितलं बघा आम्ही हे केलं मला माहिती आहे मला काय ना काम त्यांनी नाही केलं ते मतदान दिलं नाही दिलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यांचा घरूनही सगळ्यांचा मी आभार मी काही नाही का निवडून आल्यावर कशाला कोणाला दोष द्यायचा एक विचार करतील अव राणेला का नाही मारतील राणे काय कमी येईल राणेला आतापर्यंत जेवढी पद मिळाली एक तरी पदावर अपयशी राणे ठरला का कोणी सांगावं एक तरी भारभवना मला वाटतं एखादा नेता एखाद्या पुढारी एखादा आमदार खासदार मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही त्यांनी असंख्य के निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते आणि त्यासाठी प्रयत्न त्यासाठी प्रयत्न टाळे महाराज नाही आणि वाजले असे असे असते तुम्ही पत्रकारांकडून आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहताय काय राहिंद साहेबीजाड आणतोय काय नारायण राणे आणतायत काय जटार आणतायत काय बाळमाणे आणतायत त्यांच्या भागात काय आहे तुम्हाला सांगू आपले नेते मोदी सर

लक्ष कसं देतात जवळला जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार अधिक कार्यरत प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्य तू आता मी एवढीच पद मुख्यमंत्री वगैरे सगळी पदे मिळाली मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला तुम्ही वाचला अशी त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यां सांगितलं मी गणपती संपता मी मराठवाड्यात चाललो मी मराठवाड्यात हो जाणार आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार तुम्ही कोण या न या मी जाणार हा नखा मराठवाडा बघू तर काय करतो आता नको काय म्हणतो देखला देवा एक तुम्हाला सांगतो मी हे ठरवलं आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा तुझ्या कुठल्या कामात आले व्यक्ती केला काय केलं का तो आमच्या मोदी साहेबांना बोलतो काय बोलला तुम्ही शेर ऐकलं असेल तेच अमित शहा ना तेच आमच्या देवेंद्र ना तू जरंगे काय ऐकू त्याने टाके मी काल बोललोय देवेंद्र एकता नाही आम्ही आहोत मी आहे ना आम्ही आहोत तुम्ही पण आहात टाळ्या आत ना हो देवेंद्र साठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे असं नाही बीजेपी चा कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये काय काय बाळा हाय पण जोरत बोलत नाही आपल्या नेत्यांच्या येणार नाही आताही सांगा आमची सत्ता परत ये सत्ता सत्ता येणा सत्ता आणली तर आपण माना मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना अधिकारण दोघ साहेब हे आमचं निवेदन घ्या आमच्या रक्तागिरी ते पाहिजे आणि दुसरे आले तर हे असे आहेत ते वाले आले तर आणि तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय नाही घेणार अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावला मिळवावला आणि आपल्या जटा साहेबांनी सून सांगितले ना तीस या काळात पूर्वीची आता बरोबर ना <laughs> <laughs> <अन्ने जाए। laughs> मला लागू का कोणी आणि आता एवढी वीज घेऊन बिकाला वाहून त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचं रत्नागिरी वापर सावंत साहेब रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा तयार करा इसका प्रामाणिकपणा पक्षाची पक्षाचे विचारधारा आत्मसात केलेले असे तो कसले वाघ साहेब तुमच्या समोर बोल अ छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जे जे काय करण्यासाठी तो बुद्ध आहे का आणि महाराज होते का त्यांचे गुण कोण आत्मसात करतात कोण आत्मसात करणार एवढे चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय का जगात हो होतोय असे दैवत आपलं होत मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो ज्याला फोटो असतो शिवाजींचे हार घात पण महाराज यांचे बाबा हे गुण आहे मी सध्या भूमिका वाचतोय केशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय भूमिका आपण ही वाचा राजकारणाने वाचा नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतो मी बस राजकारण शिकवलं नेता कसा असावा डोळस असावा डोळे चालत नाही डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो, तो नेता अर्थात तो कार्य करता कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट यावं आपण एक पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी काय करणार काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता त्या दा करेक्टर कडे पण जाणार रत्नागिरी पाच वर्षांत कशी करणार आहोत आम्ही याच एक खासदार येणं जाणं याच्यात नाही आम्ही हे घडणार हे रस्ते असेल पाणी असेल शैक्षणिक दर्जा असेल इंडस्ट्री असेल बेकारी घालवायचे उपक्रम असेल या सगळ्या गोष्टीचा चाडात तयार होईल आणि तस एक एकाच्या रस्ते रस्त्यांच रवी बस त्याच्याने किती रस्ते यावर्षी पुढच्या पाच वर्ष रवीला आम्ही आराखड माग समोर येऊन पडत नाही तो हसत ठरत ते पण मागणारे हसत यायला पाहिजे ना मग चला तुम्ही आपली हे आता निवडणुका दिला ना कामाला लागावं असं नाही की निवडणुका आल्या म्हणून आणि जिथे ठेवा जेवा मोदी अमित शहाजी देवेंद्र कोणी बोललो ना निशेष रस्त्यावर परवा निशेच रस्त्याची तुम्हाला कोणाच तरी कोणी मिटलं म्हणजे काय तो आहे ना अजित पवारचा आमदार तो काहीतरी अमोल मिटकर अमोल मिटकर एक ए, महिला बाई रस्त्यावर आली तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून मार ती मारत होती टीव्ही वाले पर्यंत ती गाव जमा करत नाही बसली अजून कोणी येतात का नाही पाहिलं तिने निषेध केला काही का असे नामाणिकपणा पक्षाचे ही दिसून येते हो दिसून चला आपल्याला जाती जाती धर्माचं राजकारण करायचं नाही सलोखा एक विपण त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी केलं सर आरक्षण आम्ही ठरवलंय आरक्षण मराठ्यांना द्यायचं कोणाचं ओबीसीच काढून नाही धनगरांचं काढून नाही कुठल्या तिथे धर्म जातीचं आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार, चार प्रमाणे अधिकचं आरक्षण द्यावं हे आमची संसदीय मागणी आहे बसणारी संसदी त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालाय तामिळनाडू घेतलंय हरिया घेतले चार पाच राज्याने घेतलंय एकूण सत्तर टक्केपर्यंत आरक्षण मिळालंय आपण वर आपण थांबलो त्या आम्ही बघू कायदेशीर लढाई पण आपण आता निवडणुकीत जाण्य जातपात नाही माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू सांगायची इच्छा आहे माझी ते तर मित्र मागे हे उद्धव ठाकरेच राजकारण आहे ना हा स्वार्थी माणूस आहे हा साहित्यिक माणूस आहे मी त्याला ओळखतो मी चाळीस वर्ष शिवसेनेत होतो तो ना भावांचा झाला ना कोणाचा झाला साहेबांबद्दल बोलणार नाही झाला की मी जवळून पाहतो तुम्ही मातोश्री साडे ला बीएसटी चेअरमन ते मुख्यमंत्री होईल तुम्ही पर्यान एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असते मी जायचो एवढा पाय यायची वागणूक हा कोणा म्हणणार एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात आतमध्ये गेला भेटला मी असं असं ऐकून जा गाडी विकला तुम्ही गेलात पैसे तुला काय करायचंय माझी एक सावयवती शिवसेना नवीन काय घेतलं जायचो उद्धवजी चला बघा गाडीच सांगायचं नंतर मागे बोलणार महामंत्र का बोल पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका या निवडणुकीला भूत आणि भूत आम्ही चेक केलं गुन्हा गोविंदाने कोकणात आपण राहतो मी जात पातीचा उल्लेख आपण राहतो सण एकत्र साजरे करतो मी या वेळेला बिर्याणी खायला येईल माझ्या मित्राकडे अभि कडे गेलो तो अमित आमच्या एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे नाही मला पण इथे तसं आमच्या रत्नागिरीत ते प्रत्येक नको येऊ नको येऊ विकले जाऊ नका हा माणसाला किंमत असते ती पैशाने मोजली जात नाही मोदी आणि म्हणून मला तुमची वारंवार ऑफिस पण केलाय महिन्यातून दोनदा ये ना अचानक बोला ये ना। पदा रे बाबा काय पद आहे हा काय करतो जरा पदाधिकारी पदाधिकारी डायरेक्ट कुठे जातो काय करतो कोणाला शिवी घालतो काय प्रेम देतो कळला पाहिजे ना असे असले पाहिजे पोस्टर लावण्यापासून वयाच्या चौदा वर्षापासून सुरुवात केली शिवसेनेला एकोणीसशे सहा पोस्टर लावायची तेव्हा मी चौदा वर्ष एवढी वर्ष आजही मी स्वतःला कार्य करता मी गावात जातो कुठेही जातो मी कृती आल्यापर्यंत थांबत नाही मी पडवी जिथे जागा आहे तिथे बसतो म्हणून शिंग मला दादा म्हणून लहान मोठा संबोधतो आणि मान ओकतो मी त्याला तिन्ही मतदारसंघात लीड मिळाला रत्नागिरीकरांना वाटलं पाहिजे नेत्याला म्हणून आपण का नाही धीट मिळू शकतो आपल्यावर जर आहे आपला पक्षाचा आहे बोलणं सोपं असतं करणं कठीण आहे विसर खांडेकरांचं एक वाक्य आहे यश मिळवू शकता पण यश टिकवणं त्याही पेक्षा कठीण असत कळ नाही आणि त्या बोला कमी करा करून दाखवा डोका कोण करतील असा माणूस होणार नाही हा माणूस पक्षासाठी आणि जनतेसाठी दिवस रात्र कर, काम करतोय त्यालाच मोदी साहेबांचं सा नाव घ्यायचा अधिकार आहे अशाच कार्य करतात नाहीतर काय दृशांच्या मारतात मोदी साहेब असे हे असे अरे बाबा तू त्यांचा कुठला गुण घेतला एक तरी घ्यावा लोक असं आपण काम करू ना कोकणातून एकही जागा पंचायत समिती जिल्हा परिषद असो आमदार असो खासदार असो दुसऱ्याला मिळणार नाही सगळ्यांनी असं काम केलं तर वरून आणि खालून सगळ्यांनी तरी टाळायला नाही असं पण म्हणाला असं पण जास्त नाही सावंतवाडी ला आमची एक मिटिंग आहे चव्हाण साहेब पण परतीन बोले मी भाषण करत नाही मी तुमची चर्चा चर्चा की माझा मनोबत तुमच्याकडे व्यक्त कर त्याला भाषण समज माझ्या ज्या भावना आहेत तुम्ही माझ्या कुटुंबात तेच आहात मग तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार हे काम करा हे काम केलं पाहिजे एखादं काम पार पडायचं लग्न घरात असेल तर सगळ्यांना तू ही जबाबदारी घे तू ही जबाबदारी तसच आहे निवडणूक आहे प्रमुख असो बुध प्रमुख असो तालुकावर जाणी चला रे बाबा आपण मतदारांना सांगूया जिथे निगेटिव्ह मत आहेत तिथे जा आपली भूमिका स्पष्ट करा मोदी साहेब कशा आहेत अमित शाह कसे आहेत आपले नेते कसे आहेत कोणासाठी काम करतायत योजना कोणासाठी आहे समजून सांगा कोकणाला पैसा कमी पडू देणार नाही आणि रवी चव्हाण काय कमी पडू देणार नाही एखादी योजना आजची उद्या मिळेल लगेच होणार नाही कॉम्प्युटर सारखे रिझल्ट येतो तेवढं नाही काही काल प्रोसेस लागतो पण होणार कुठल्याही भागापेक्षा कोकणाला न्याय मिळेल एवढं लक्षात ठेवा लक्षात ठेवा असा असं आम्ही काम करू तुम्हाला काम दाखवू बघूया आपण आपण या काम करण्यामध्ये तुम्ही मागणी करत पळत सुटा आम्ही पूर्ण करत तुमच्या मागे पळत सुटतो कोण थकतो ते बघूया इथेच काम कर